कर्जबाजारीपणाला कंटाळून Vaijapur तालुक्यातील पिंपळगाव खंडाळा येथील अल्पभूधारक शेतकऱ्याने राहत्या घरी दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक घटना मंगळवार तारीख 16 डिसेंबर रोजी उघडकीस आली. पोपट सर्जेराव काटे, वय 40 वर्षे असे आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे. काटे यांच्या नावावर 1 एकर शेती असून परतीच्या पावसात अतिवृष्टीमुळे त्यांच्या पिकांचे संपूर्ण नुकसान झाले होते. या नुकसानीनंतर एक रुपयाही उत्पन्न हातात न आल्याने ते आर्थिक विवंचनेत होते. त्यांच्यावर बँक, खाजगी सावकार, सहकारी संस्थांच्या कर्जाचा डोंगर वाढत चालल्याने ते मानसिक तणावात होते. मंगळवार तारीख 16 डिसेंबर रोजी पिंपळगाव खंडाळा शिवारातील गट क्रमांक 89/2 मधील राहत्या पत्र्याच्या घरात लोखंडी अँगलला नायलॉनच्या दोरीच्या साहाय्याने त्यांनी दुपारी 2 वाजेच्या सुमारास गळाफास घेतला. त्यावेळी घरातील सदस्य हे कामानिमित्त बाहेर गेले होते. सायंकाळी 5 वाजता घरातील सदस्य परत आल्यानंतर ही घटना उघडकीस आली. यानंतर गावातील संजय काटे यांनी तातडीने त्यांना शिऊर येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्रात दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी पोपट सर्जेराव काटे यांना तपासून मृत घोषित केले. या प्रकरणात शिऊर पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली आहे. पोपट काटे यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुली व एक मुलगा असा परिवार आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.